नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. मोहरे, तालुका पन्हाळा, माळावरील जागृत देवस्थान श्री भैरवनाथ मंदिर हॉलच्या जीर्णोद्धारासाठी स्थानिक तरुण मंडळाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या सामाजिक उपक्रमांना गावकऱ्यांकडून तसेच बाहेरगावच्या भक्ताकडून भरभरून प्रतिसाद मिळत आहे. या उपक्रमात C B S news Marathi या वृत्तवाहिनीने विशेष प्रसिद्धी देत मंदिर हॉलच्या बांधकाम साहित्य व आर्थिक साह्याच्या स्वरूपात चालणाऱ्या सेवाभावी कार्याची बातमी प्रसारित केली होती. सदर बातमी प्रसारित झाल्यानंतर समाजातील विविध स्तरातून देणग्या, बांधकाम साहित्य व स्थानिक मदतीचा ओघ सुरू झालाय. अजूनही काही भाविक भक्तांना तसेच सेवा संस्था यांना देणगी स्वरूपात मदत करावायची असल्यास सढळ हाताने मदत करावी, असे भैरवनाथ समितीच्या वतीने आवाहन करण्यात आले. मंदिर परिसरात चालू असलेल्या जीर्णोद्धाराच्या कामात गती मिळून अनेक भक्तांनी स्वच्छतेने आर्थिक साह्य व योगदान देण्यास सुरुवात केली आहे. तसेच काही दानशूर व्यक्तींनी सिमेंट, वाळू, लोखंडी साहित्य तसेच बांधकामासाठी लागणारे साहित्य पुरवले आहे. विशेष म्हणजे जावेद मुल्ला साहेब, वडगाव, तालुका हातकणंगले, सोयाबीन व्यापारी यांनी माळावरील श्री भैरवनाथ देवालय हॉल बांधकामासाठी अकरा हजार रुपये आर्थिक स्वरूपात देणगी दिली आहे. ऐक्याची भावना रूढ केली. तसेच शाहू कला व क्रीडा सांस्कृतिक मंडळ, मोहिते गल्ली, मोहरे यांच्याकडून अडीच हजार रुपये आर्थिक स्वरूपात देणगी देण्यात आली आहे. समितीच्या वतीने यांचे आभार मानले आहे. भैरवनाथ समितीचे अध्यक्ष श्री बाबासाहेब पायमल सांगतात की, C B S news मराठीच्या बातमीमुळे आमचा उपक्रम अधिक लोकांपर्यंत पोहोचला. अनेकांनी श्रद्धेने व विश्वासाने मंदिरासाठी मदतीचा हात पुढे केलाय. या सामाजिक व आर्थिक कार्यातून एकता, भक्ती आणि विकास यांचा सुंदर संगम दिसून आहे. भक्तांच्या सहकार्याने श्री भैरवनाथ मंदिराचे हॉल बांधकामासाठी साहित्य देणगी उपलब्ध होत आहे. माळावरील भैरवनाथ मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी चाललेल्या या सामाजिक उपक्रम गावाच्या ऐक्याचे व श्रद्धेचे प्रतीक ठरत ठरत असून C B S news मराठीचे प्रसारित केलेल्या बातमीमुळे मिळालेला प्रतिसाद निश्चितच प्रेरणादायी ठरला आहे. धन्यवाद. प्रतिनिधी शंकर कुंभार, C B S news Marathi, Panhala.